जेवणाला वांग्याची भाजी करायची, वांगी किती छान छान आहे.
पप्पा.
पप्पा तसेच करतात आपले, त्यांचं सहकार्य थोडी आहे. आता जेवायला मस्त वांग्याची भाजी केली आणि काय केलं, चपाती केलं. संध्याकाळच्या जेवणाला एवढं सगळ्या वांग्याची भाजी केली, बटाट्याची केली. असतो ना आजचा तो असतो कावड बांधायची आणि कावड बांधून ती गावात न- म्हणजे इथंच बांधून ती गावात नेतात. पण आता इथंच बांधायचं काहीतरी कॅन्सल केलं वाटतं आणि गावात नाही गाडी आली न्यायला, कावड न्यायला. तर तिकडचा व्हिडिओ म्हणून काढल. आता चालली तयार. आता हे गेले, आता हे चालल्यात. इथंच बांधत होते दरवर्षी कावड. जी मुन्नू तिथं जाऊ ना, ए मुन्नू
तर इथं स्वयंपाक चालू आहे, इथे स्वयंपाक. आता आम्ही केलंय वांगा वांगे हे बघा.
इथं नीट धर कॅमेरा, नीट धर पाहिला बघ. जेवायचं का नाही तुला?
मी तुमच्यावर जेवणार आहे. आता काकी इथं वांगे सोलतीये, इथं आजी काय कापते खोबरा खोबरा आणि इथं शेंगदाणे आता भाजती.
खोबरं कर, तुकडं कर.
आणि ते माऊली इथं सोम दादा बसला आहे बघा. सोम दादा हाय कर, हाय हाय. इथं पप्पू काका बसले आहे, पप्पू काका हाय करा.
आमचा स्वयंपाक सुरू झालेला आहे. आज जे वर हात करा की असं वर हात कर. हा शाबास. हा सगळे आता कामाला लागलेले आहेत, पीठ मळायला घेतलेलं आहे.
हाय
हॅलो, आता डायरेक्ट पुरे झाल्यावर भेटू बाबा तळतानीच. आता बाई आचारी राम राम तर करा मोबाईल मध्ये.
कशाला? हा, राम राम. दक्षिणा आलेला काय करायचं? वायाला कुठं घालायचं?
आमचा स्वयंपाक सुरू झालेला आहे. आज जे वर हात करा की असं वर हात कर. हा शाबास. हा सगळे आता कामाला लागलेले आहेत, पीठ मळायला घेतलेलं आहे.
हाय.
हॅलो, आता डायरेक्ट पुरे झाल्यावर भेटू बाबा तळतानीच.
घे टोपलं, घे टोपलं.
आणि जाऊ ना, खरं तर येणार होते बारा वाजता, ते चार वाजता आले म्हणून त्यांच्यावरून तुकडा उतरून टाकलाय बरं का, पण प्रेमाने. हा
काय लय ह्याच्यापेक्षा तळत होता आपण.
हा जास्त हळूहळू कमी झालं.
लाकडं कुठं?
दादा बाहेर चुकी दादा.
ए, इकडं नको येऊ. इकडं नको येऊ.
सासरे सासू सासरे होते शंकर पार्वती.
सासरे होते शंकर पार्वती, दीर गणपती, नणंद सरस्वती, रामदास मेत्रांचं नाव घेते मी स्वतः.
हा हा हा.
सून भेटली जाल तर जमी- सासूबाई म्हणणार की.
हा सुनाच माझं नाव घ्या की. हा हा हा.
राजहंशी पाखरू हिंडत होते वनी, बाबासाहेब पती मिळा म्हणून चिंतत होते मनी.
अरे वा.
नाही बाबा, मला आठवावं लागल.
हे धरा लवकर. हा तुम्ही लय वर्ष झाले विसरलाय त्यांनाच, <laughs> नवऱ्यालाच विसरलाय तुम्ही.
त्याचं काय नाव घ्यायचंय मग?
हा मग काय त्याचं काय एवढं कौतिक, ते जवळच नाही तर.
कोणाला पिंडीचा उखाणा येतो?
हो आत्या घ्या तुम्ही, चाल लवकर. तुमचा तर गणपती इथंच बसलाय.
नाव घेतलं, नाव घ्या, नाव घ्या.
उर का? हा
आतलं घर मधलं घर मधलं घरात बसले चौरंगाव बसला गणपती.
हो घ्या लवकर. ए थांबा, हा त्यात टाकायचं निवा उचलून परत हवेल राहू दे.
आत न्यायचंय, आत पातीला पण.
हा घ्या लवकर.
तिरंगी झेंड्याला
ए देशमानेंची सुना इकडे बघ, माझ्याकडे बघा आणि घ्या पाटापाटा. कवा उरकायचं आपलं काम.
चांदीच्या टपकात खडी साखरेचे खडे, सदाशिवरावांचं नाव घेते कावडी पुढे.
हा अरे वा.
तशीच हळद लावते किंचित, रुपेशरावासारखे पती भेटले पूर्वजन्मीचे संचित.
आ, भारी भारी. अयो
हो कतुरबाई.
नवरा भाषण जोडतोय आणि ह्यांना नाव आहे ना.
त्याच्याकडून शिकायचं भाषण थोडंफार.
बघा की आता.
काय महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून,
काय म्हणली काल येतो तू?
हा
दा दादासाहेबांचं नाव घेते तुमचा मान राखून.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, नाव घेती विद्या ऐका सारे. मग त्याला नाही नाही बरोबर आहे.
काय नाही
नाव घेती विद्या ऐका सारे. तुकारामांच्या गाथेतून ऐकू येई मृदुंगाची धून, आणि बन्सीलाल यांचं नाव घेते देशमान्यांची सून.
पप्पूराव बसले जुलाबाला तर मी बसले बाटली घेऊन.
हा? काय काय काय
पप्पूराव बसले जुलाबाला तर मी गेले बाटली घेऊन.
पप्पूराव गेले तुला मला तर मी गेले बाटली घेऊन.
पाण्याची बॉटल येते, पाण्याची चांगली बॉटल आण.
आता हो कतुरी बाई.